नारायणगाव बसस्थानक चौकातील वाहतूक पोलीस वाहतूक सुरळीत करण्यासाठी रस्त्यावर उभे राहून आपले कर्तव्य बजावत असतात. भर पावसातही त्यांना आपले काम व्यवस्थितपणे करता यावे यासाठी दिनांक 21 मे 2025 रोजी नारायणगाव येथील जनजीवन सम्राट म्हणून ओळखले जाणारे सामाजिक कार्यकर्ते हर्षल भाऊ वाजगे यांच्या वतीने वाहतूक पोलिसांना रेनकोट भेटवस्तू म्हणून देण्यात आला आहे व त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर व नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या हस्ते या रेनकोटचे वाटप नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी करण्यात आले. वाहतूक पोलिसांना ऊन, वारा, पाऊस या तीनही ऋतूत रस्त्यावर उभे राहून वाहतूक सुरळीत करावी लागते. पावसाळ्यातही पावसाची तमा न बाळगता वाहतूक सुरळीत करण्यासाठी त्यांना आपले कार्य करावे लागते. त्यामुळे त्यांना रेनकोट देण्याची कल्पना सुचली, असे हर्षल वाजगे यांनी सांगितले. वाहतूक पोलीस काळूराम मासाळकर व वाहतूक वॉर्डन मुनाफ पिंजारी, राम भालशिंगे, त्रिशरण सोनवणे, सुदीप आढाव, विजय नेहरकर, अनिकेत नेवकर, जगन्नाथ कांबळे, संकेत भागवत या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या हस्ते रेनकोटचे वाटप करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते हर्षल वाजगे, आकाश बोरकर, विशाल बानखेले, गणेश शिंदे, अजिंक्य दळवी, सूरज काळे, यश शिंदे, अभय पाटे तसेच हर्षल वाजगे यांचा मित्रपरिवार, नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांनी जनता आणि पोलीस यांच्यातील सुसंवाद का असावा याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी हर्षल वाजगे यांचे आभार मानले.
आज नारायणगाव पोलीस स्टेशनला वाजगे साहेब असतील, बानखेले साहेब असतील, बोरकर असतील आणि इतर त्यांचे काही मित्र, पोलीस हा 24 तास कर्तव्यावरती असतो. ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, त्याला कुठल्याही ऋतूचं भान नसतं. फक्त काम हे सर्व महत्वाचे आणि जनतेची सेवा करणे हे महत्वाचं. ब्रीद वाक्यच आहे, सदरक्षणाय खलनिग्रहाय. तर पोलीस हा 24 तास काम करत असतो, म्हणून एक लोकसभा म्हणून आणि आपुलकीच्या नात्याने हे सर्वजण पुढे आलेले आहेत. यांनी आता पावसाळा सुरू झालेला आहे, सध्या तरी अवकाळी पाऊस आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये, त्या महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो आहे, ठिकठिकाणी शेतीचंही नुकसान होत आहे. तर ट्रॅफिक ही सुरळीत चालू राहावी आणि पोलिसांची सेवा चांगली व्हावी यासाठी आम्हाला बोरकर साहेब असतील, बानखेले साहेब असतील, वाजगे साहेब असतील यांनी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून रेनकोट हे प्रोव्हाइड केलेले आहेत आमच्या कर्मचाऱ्यांना. त्यांनी जाता येताना पोलिसांची अवस्था बघितलेली आहे, व्यथा बघितलेली आहे आणि त्यांनी त्यांची जाणीव ठेवून पोलिसांना मदत केलेली आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.